मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर केबल घेऊन जाणाऱ्या ट्रकला भीषण आग, बोगद्यात काही काळ धुराचे साम्राज्य. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर पहाटे एका केबल वाहून नेणाऱ्या ट्रकला भीषण आग लागल्याची घटना घडली असून या आगीमुळे बोगद्यात काही काळ मोठ्या प्रमाणात धूर पसरला होता. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून ट्रक चालक राहुल जयप्रकाश यादव लोखंडी रिंगा घेऊन जात असताना बोरघाटात नवीन बोगद्यात शॉर्ट सर्किटमुळे ट्रकला आग लागली. आगीमुळे बोगद्यात मोठ्या प्रमाणात धूर पसरला होता. काही वाहनात असलेल्या प्रवाशांना तात्काळ बोगद्याबाहेर काढल्याने यावेळी मोठी दुर्घटना टळली आहे. दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.